नमस्कार, माझ्या कवितेचे नाव आहे स्मरण. मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही, मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. एक जाणीव ठेव मनी, तुझे माझे इथे कुणी नाही. एक जाणीव ठेव मनी, तुझे माझे इथे कुणी नाही. विसरलासी तू आई बापास, गेला सोडून विदेशास. विसरलासी तू आई बापास, गेला सोडून विदेशास. नाही केले कर्तव्य पालन, करावे तैसे भरावे ही मन. सोडिलीस नीती धर्म, नाही घडले पुण्य कर्म. सोडिलीस नीती धर्म, नाही घडले पुण्य कर्म. तुझ्या पापाचे हे फल, मोजतो क्षण तो काळ. तुझ्या नव्या नव्या शोधान गेली वसुंधरा बदलून. तुझ्या नव्या नव्या शोधान गेली वसुंधरा बदलून. शमाईचा तू वारस, नको करू तिचा नाश. सर्वश्रेष्ठ तू बुद्धिमान, प्राणी मात्रा तुलाच मान. सर्वश्रेष्ठ तू बुद्धिमान, प्राणी मात्रा तुलाच मान. नको विसरू माणुसकीपण, मनुष्य म्हणून ठेव रे जाण. बहुमोलाचे हे तन, ठेव रे त्यास जपून. बहुमोलाचे हे तन, ठेव रे त्यास जपून. धर सत्याचे चरण, होशील नराचा नारायण. माणूस म्हणून जगावे, कीर्तिवान होऊनी मरावे. माणूस म्हणून जगावे, कीर्तिवान होऊनी मरावे. बहुमोलाचे हे जीवन, कुणी चरित्र म्हणून लिहावे.